नमस्कार, माझे नाव अजय लोणारे आहे. अ, जे घात चित्रपट आहे याच्यात मला चान्स मिळाला. तर ऑडिशन म्हणजे माझे काही मित्रमंडळी म्हणजे ओळखीचे होते, त्यांनी सांगितलं बा नागपुरात एक मोठा चित्रपट बनत आहे आणि खूप मोठा प्रोडक्शन आहे, म्हणजे दृश्यम प्रोडक्शन. तर माझा लुक जात होता तेव्हा मोठे केस, दाढी लांब वगैरे होता आणि म्हणजे वेगळाच एक लुक, त्यांना वेगळे लुक्स हवायत होते. पूर्ण शूट आमचा जंगलातच होता. असं वाटत होतं की आम्ही पिकनिकला गेलो, म्हणजे पूर्ण वातावरण असं रम्य, माणूस कुठे जज- झरणे, पहाडी हे ते बघायला जातो तसं. आणि पूर्ण आमची टेक्निकल टीम म्हणजे डोंगरात प्रवास केला. आणि त्या दिवशी कदाचित कोणता तरी धार्मिक त्योहार होता, काही शिवरात्री वगैरे होती, तर आम्ही बंदुका घेऊन जंगलात चाललो होतो. तर पूर्ण लोक आम्हाला पाहत होते, ओरिजिनल नक्सली कुठून आले, कुठून आले असं त्यांना वाटत होतं. तर हे एक अ, आतमध्ये वाटत बा हे लोक आम्हाला पाहून असे काहून घेऊन राहिले, पाहून राहिले. मग डोंगरातून नदीत गेलो, म्हणजे एक ॲडव्हेंचरही होता आणि एक अ, मोठ्या चित्रपटात काम करण्याची संधी होती, चांगली टीम होती. डायरेक्टर सरांनी खूप छान कॅरेक्टर दिला मला आणि अ, की पहिल्यांदा इतका मोठा रोल आणि एक प्रॉपर टेक्निकल टीमसोबत, प्रॉपर प्रोडक्शन, लाईट्स प्रॉपर, म्हणजे मुंबईचे कलावंत त्यांच्यासोबत काम की कसं होईन, पण सगळं काही व्यवस्थित चांगलं झालं. देर आहे दुरुस्त आहे और धीरज का फल मिठा होता है. तो आज जो आमचा प्रोजेक्ट येणार आहे हे खूप मला खुशी होत आहे. मी माझे मित्रमंडळी आणि माझे नातेवाईक मी सगळ्यांना सांगेन की बाबा माझा चित्रपट येऊन बघा आणि मला आशीर्वाद द्या.